श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मानवाचे आयुष्य हे केवळ शरीरापुरते मर्यादित नसते, तर त्याच्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक वागणुकीतून, प्रत्येक बोलण्यातून देवतत्वाची छटा दिसते. म्हणूनच आपल्याला आयुष्यात काही नाती, काही माणसं कि कधीही दुखावू नयेत असं सांगितलं जातं. आपण रोज कितीतरी लोकांना भेटतो, कितीतरी संवाद साधतो, पण त्या सर्वांमध्ये तीन अशा व्यक्ती आहेत की जर आपण त्यांना अपमानित केलं, नाराज केलं तर त्यांचा परिणाम आपल्यावर थेट होतो आणि त्यांचा आशीर्वाद किंवा शाप याला अपार ताकद दिलेली आहे. ह्याबद्दल सांगताना खूप पुराणकथा, अनुभव आणि समाजातील उदाहरणे आपल्याला मिळतात. किन्नरांविषयी आपण सर्वांनी ऐकलं आहे. जन्मजात स्त्री पुरुष भेद न राहिलेले तृतीयपंथीय म्हणून त्यांना ओळखले जाते. समाजाने त्यांना बऱ्याचदा दूर ठेवले, टिंगलटवाळी केली, अपमान केला. पण जेव्हा ते कुणाला आशीर्वाद देतात तेव्हा ते आशीर्वाद नक्की फलदायी ठरतो असं मानलं जातं. एखाद्या घरात मुलाचा जन्म झाला, लग्न झालं, एखाद्या मोठ्या प्रसंगात किन्नर येऊन गाणं नाचणं करतात आणि आशीर्वाद देतात. तो आशीर्वाद घराला उन्नती देतो, समाधान देतो. कारण ते फक्त औपचारिक गाणं नाचणं नसतं, तर त्यांच्या अंतःकरणातून आलेली प्रार्थना असते. पण उलट जर कुणी त्यांचा अपमान केला, त्यांना हसवलं, त्यांना हिनवलं तर त्यांचा शाप देखील फार भयंकर ठरतो असं सांगितलं जातं. कारण त्यांचं मन दुखावलेलं असतं आणि त्यांच्या मन हे खूप शुद्ध असतं. देवाने त्यांना एक विशेष ऊर्जा दिलेली असते. म्हणून आपण कितीही मोठे झालो, कितीही श्रीमंत झालो तरी किन्नरांचा अपमान करू नये. ते देवाच्या दूतासारखे असतात. त्यांच्या आशीर्वादातून देवाची कृपा लपलेली असते. आता दुसऱ्या व्यक्तीकडे वळूया, भिकारी. आपण रस्त्यावर चालताना, मंदिराबाहेर, गावात, शरी शहरात भिकारी दिसतात. अनेक वेळा लोक त्यांना टिंगल करतात, काम का करत नाहीस असं म्हणतात, त्यांच्या हाती पैसे देणं टाळतात. पण भिकाऱ्याचा अपमान करणे हे पाप मानलं जातं, कारण भिकारी म्हणजे गरिबीचं प्रतीक आहे आणि गरिबीतूनच आपल्याला खरी करुणा शिकता येते. भिकाऱ्याला दोन घास अन्न देणं म्हणजे देवाला नैवेद्य अर्पण केल्यासारखं असतं. त्यांच्या हृदयातून निघालेले देवा तुझं भलं हो ही हाक फार मौल्यवान असते. अनेक जणांना अनुभव आले आहेत की एखाद्या भिकाऱ्यांना अन्न, कपडे, थोडे पैसे दिले आणि दुसऱ्या दिवशी एखादी चांगली बातमी मिळाली, एखादा अडथळा दूर झाला. उलट जर आपण त्यांना अपमानित केलं, रिकाम्या हाताने हिनवलं तर लक्ष्मी रुसते, घरात खर्च वाढतो, समाधान हरवते. कारण भिकारी म्हणजे आपल्या कर्माचे आस आरसे आहेत. ते आपल्याला आठवण करून देतात की श्रीमंती, ऐश्वर हे कायमचं नसतं आणि उद्या आपणही या अवस्थेत जाऊ शकतो. म्हणून त्यांना कधीही दुखावू नका. आता तिसरे म्हणजे संत महात्मा.
संत म्हणजे चालता बोलता देवच असतो. त्यांच्या शब्दात, त्यांच्या डोळ्यात, त्यांच्या हसण्यात ईश्वराचा वास असतो. ते साधं जगतात, पण त्यांच्या प्रत्येक कृतीतून, विचारातून समाजाला दिशा मिळते. संतांचा अपमान करणे म्हणजे थेट देवाचा अपमान करण्यासारखं असतं. आपण पुराणकथामध्ये ऐकलेलं की ज्यांनी संतांचा अपमान केला त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झालं. संतांचा शाप अग्निप्रमाणे दाहक असतो आणि आशीर्वाद गंगेप्रमाणे शांत करणारा असतो. संतांना आपण नेहमी नम्रतेने वागवलं पाहिजे. ते कितीही साधे दिसले तरी त्यांना हृदय महासागरासारखं असतं. एखाद्या संताला दिलेला सन्मान म्हणजे परमेश्वराला केलेली सेवा. म्हणूनच संतांचा कधीही अपमान करू नका. ही तीन माणसं, किन्नर, भिकारी आणि संत, हे आपल्या समाजात विशेष स्थान बाळगून आहेत. हे तिघे आपल्याला सतत आठवण करून देतात की मानवी जीवनात अहंकाराला जागा नाही. आपण कितीही सामर्थ्यवान असलो तरी आपल्या कृतीतून नम्रता, दयाभाव आणि श्रद्धा दिसायला हवी. किन्नर आपल्याला शिकवतात की देवाची कृपा कोणावरही असू शकते. भिकारी शिकवतो की दानधर्मच खरी संपत्ती आहे आणि संत शिकवतात की आत्मिक शांती हाच खरा मार्ग आहे. या तिघांचा अपमान म्हणजे जीवनाच्या आधारस्तंभाचा उदाहरण होय. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा किन्नर भेटतील त्यांना सन्मान द्या, जेव्हा भिकारी हात पसरेल तेव्हा त्यांना काही ना काही द्या आणि जेव्हा संत भेटतील तेव्हा त्यांच्या चरणी लीन व्हा. असं केलं तर तुमचं जीवन सुख समृद्धी परिपूर्ण होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.